मराठा सेवा संघ धुळेतर्फे इयत्ता दहावी, बारावी आणि सीईटी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव समारंभ दिनांक एकोणतीस जून रोजी आयोजित करण्यात आला होता. मराठा सेवा संघाच्या स्वर्गीय उत्तमराव बेडसे सभागृह, dhule येथे हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे राज्य सहसचिव शिवश्री चंद्रशेखर भदाने हे होते. कार्यक्रमात इतिहास संशोधक व प्रख्यात व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर शिवश्री लीलाधर पाटील यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकांना आपल्या भाषणातून अमूल्य मार्गदर्शन केलं. याप्रसंगी विचारमंचावर राज्य राखीव police बलगट क्रमांक सहाचे समादेशक शिवश्री प्रभाकर शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय dhule येथील शिवश्री प्राचार्य डॉक्टर व्ही वाय बहिरम, उद्योजक व इंदुबाई भदाने प्रतिष्ठान बोरकुंडचे अध्यक्ष शिवश्री बाळासाहेब भदाने, हृदयविकार तज्ज्ञ शिवश्री डॉक्टर दीपक शिंदे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील, सचिव एस एम पाटील, कार्याध्यक्ष मोहन देसले, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, तालुका अध्यक्ष अविनाश पवार, शिक्षक परिषदेचे अध्यक्ष बी ए पाटील, सहसचिव संजय पाटील, राजेंद्र मोरे, फागणे एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन मधुकर पाटील, सकल मराठा समाज मंडळाचे सुनील पाटील, साहेबराव देसाई, मराठा सेवा संघाचे प्रवक्ते डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, जिजाऊ ब्रिगेड शहर अध्यक्षा अर्चना खैरनार, तालुका अध्यक्ष मनीषा पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या गुणगौरव समारंभात इयत्ता दहावी, बारावी आणि सीईटी उत्तीर्ण झालेल्या एकूण एकशे बत्तीस विद्यार्थी विद्यार्थिनींचा प्रमाणपत्र आणि शिवप्रतिमा, जिजाऊ प्रतिमा, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकवर्गाची मोठी उपस्थिती होती.
चिपकलेले असतात आणि पक्षाचे पंख हे आतून फुटलेले असतात. आतून फुटतं ते टिकतं, ते उडतं, बाहेरून चिपकवलेलं टिकत नाही. आणि म्हणून मित्रांनो, आई वडील काय सांगतायत, समाज काय सांगतोय, समोरचा काय सांगतोय याचा विचार करू नका. मनातून काय फुटावंसं वाटतं त्याचा एकदा विचार करा आणि त्या पद्धतीने तुम्ही गेलात तर अख्खा आकाश तुमचं आहे. प्रत्येकाने आकाशात झेप घ्यावी अशी आई वडिलांची इच्छाच असते, परंतु जसे तुम्ही चुकता तशा त्यांच्याकडनंही काही चुका होऊ शकतात. तर ही सुद्धा शक्यता आपण मला वाटतं प्रत्येक ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आणि असं होणार नाही की दहावीत आज ज्याला पंच्याण्णव मिळाले त्याला बारावीत पण पंच्याण्णव मिळतील, बारावीत ज्याला पंच्याऐंशी नव्वद मिळाले त्याला पुढे सुद्धा असं होईल, असं होणार नाही. असं होत नाही आयुष्यामध्ये. चढ उतार या स्टेजवर बसलेल्या प्रत्येकाने भोगलेले, त्याच्यामुळे केवळ यश ही आपल्या जीवनाची संकल्पना कृपा करून ठेवू नका. अपयशाची तयारी ठेवलीच पाहिजे. एक शेवटचं उदाहरण सांगतो. माझ्या आजोबा जे होते इथं धुळ्यातच राहायचे, राष्ट्रसेवा दलाचे जिल्हाध्यक्ष होते त्या काळामध्ये, इथं डी एड कॉलेजला होते. आम्ही चौपट खेळायचो. कदाचित चौपट तुम्हाला पोरांना माहिती नसेल, परंतु लुडो माहिती असेल, त्याच्यामुळे लुडो जरा.
हो ना, ते आम्ही खेळायचो. आणि लहान मुलांचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे, मी लहान होतो, खेळायला बसलो, ते दोन एक डाव टाकून झाले तर त्या चौकटमध्ये आठ सर्वश्रेष्ठ आकडा असतो, आठ पडले की परत खेळायला भेटतं. मी खेळायला घेतलो की एक किंवा दोन पडायचे, आणि त्यांनी खेळायला घेतलं की आठ आणि चारच पडायचे. मग असं दोन तीनदा झालं, माझं दोन तीन घर सरकलं, त्यांचे ते पटकन पुढे सरकले. मग लहान मुलांचं कसं राहतं, मी संतापात उठलो, म्हटलं मला नाही खेळायचं तुमच्याबरोबर, तुम्ही चिटिंग करता है ना. हे तर सोपं राहतं, समोरचा जिंकायला लागला की पोरगा काय म्हणतो, तुम्ही चिटिंग करता. दुसऱ्याला यश मिळालं की आपण म्हणतो याने चिटिंग केली आहे, हे मानवी वृत्ती आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं एक चिटिंग करताय म्हटलं तुम्ही, मला नाही खेळायचं तुमच्यामध्ये. ते माझ्या आजोबांनी मला सांगितलं, फार संयमी होते ते, ते म्हटले उठायचं नाही बेटा, उठायचं नाही, बस आणि खेळ, बस आणि खेळ. त्यांनी मला डोळ्यात पाणी असताना बळजबरी बसवलं. पण तुम्हाला माहिती आहे, ते आठ घरं पडल्यानंतर ती गोटी पुढे सरकते आणि मागून येणारी गोटी त्यांना मारते. माझे एक एक दोन दोन पडत होते, पण त्यांची गोटी मरत होती आणि ते पुन्हा स्वगृही जात होते. गेम खेळता खेळता माझ्या चारी गोट्या आतमध्ये गेल्या आणि मी जिंकलो. माझ्या आजोबांनी मला सांगितलं की बेटा तेव्हाच उठून गेला असता तर जिंकायचं राहून गेला असता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.